नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुशला ती लेडी इन्स्पेक्टर सांगत असते, पळ, तुला इथून कुठे पळायचं आहे तिथे पळ. याच्यावर अंकुश म्हणतो, मी कुठेही पळणार नाही. त्यावर लेडी इन्स्पेक्टर म्हणते, तुला कुठे पळायचं आहे तिथे पळ, माझा नाईलाज आहे. आणि ती इन्स्पेक्टर अंकुशला गोळी झाडते आणि अबोलीला हे बसल्या बसल्या पोलीस स्टेशनला पडलेलं स्वप्न असतं. अबोली गडबडते आणि म्हणते, अंकुश सरांना काही झालं नाही ना? त्यावर आता कॉन्स्टेबल मॅडम म्हणतात, अहो मॅडम, तुम्हाला स्वप्न पडलं का? तुम्ही शांत बसा बरं. त्यावर अबोली म्हणते, भोसले कुठे आहेत, त्यांना बोलावून घ्या. तेवढ्यात भोसले इन्स्पेक्टर येतात आणि म्हणतात, मी सगळ्यांना फोन लावला पण अंकुश सरांना कुठे नेलं आहे हे मला पण माहीत नाही. सध्या तुम्ही घरी जा, मला कळलं की मी तुम्हाला कॉल करून सांगतो. असं भोसले आता अंकुशची माहिती न मिळाल्यामुळे अबोलीला आता घरी लावतात. इकडे आता शरद सगळ्यांना म्हणत असतो, मी जो म्हणतोय त्याचा वाईट अर्थ घेऊ नका किंवा चुकीचा अर्थ काढू नका. मी काय म्हणतोय ते समजून घ्या. आता आपल्याला एक विचार केला पाहिजे आपल्या सेफ्टीचा. मला असं वाटतंय आपली सेफ्टी बघता या वातावरणाचा विचार करता आपण इथे राहणं योग्य नाही. आता आपण हे घर सोडून दुसरीकडे कुठेतरी निघून जाऊया. यावर नीता म्हणते, मला पण असं वाटतंय आपण गावाला जाऊयात का? हे घर पण विकूयात का? मी या घराचे पेपर पण बनवून आणले, तुम्हाला माहीत आहे का? घराचे पेपर बनवून आणले आहेत, ते विकू आणि गावाला जाऊ. आजी चिडते, रमा चिडते. रमा म्हणते, अगं नीता काय बोलतेस, काय कळतंय का? आजी नीताला म्हणते, हो हा पळपुटेपणा तुझा असेल, आमचा नाही. आमच्या रक्तामध्ये पळपुटेपणा नाही, कर नाही त्याला डर कशाला. अंकुशने काहीच केलेलं नाहीये, हे घर सोडून कुठेच जायचं नाही. असं म्हणून नीताच्या हातून पेपर घेऊन आजी ते पेपर टराटरा फाडते. शरद आता गडबडतो आणि गप्प बसतो. आता इकडे अबोली घरी यायला निघालेली असते आणि ती आता विचार करत असते, घरी आल्यानंतर घरच्यांना काय सांगू? सगळे मला विचारतील की अंकुश सर कोठे आहेत, मी काय उत्तर देऊ हे मला समजत नाहीये. हाच विचार करत आता अबोली घरी येते. घरावरती चिखलफेक केल्याचे सगळे निशाणे बघून अबोली वाईट खूप वाटतं आणि दार उघडून बघते तर आतमध्ये काय अंकुश जेवण करत असतो. अंकुशला पाहून अबोली खुश होते आणि म्हणते, सर सर तुम्ही आलात. असं म्हणून ती अंकुशच्या जवळ येते. अंकुश तिला प्रेमाने मिठीमध्ये घेतो. अबोली रडायला लागते आणि म्हणते, सर फुलवाला अटक झाली ना? तुम्ही निर्दोष सिद्ध झालात ना? तुमचे रिपोर्ट आले ना? आता अंकुश मात्र काहीच बोलत नाही. त्यावर रमा बोलते, अगं फुलवाच आहे.
तिने अंकुशला इथे घेऊन आली होती. त्यावर अबोली म्हणते, काय? त्यावर रमा बोलते, फुलवानेच अंकुशला निर्दोष सिद्ध केलं आणि ती त्याला इथे घेऊन आली. आजी म्हणते, फुलवाला पश्चाताप झाला असेल, तिनं जे काही केलं आणि अंकुशला आता तिनं सोडवलेलं आहे. त्यावर अंकुश म्हणतो, अबोली मला काही खरं कळलेलं नाही, पण हे असंच घडलेलं आहे. तेवढ्यात फुलवा आता बाहेर असते. अबोली अंकुशला म्हणते, फुलवा कुठे आहे? अंकुश अबोलीकडे बघून फुलवाकडे बोट दाखवतो आणि अबोली ही फुलवाजवळ येते. अबोली अंकुशला म्हणते, सर हा प्रकार तरी काय आहे? अंकुश अबोलीला घडलेला सगळा प्रकार सांगतो. ज्या सिनियर इन्स्पेक्टर अंकुशला घेऊन जातात त्या डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जातात. आता अंकुशचे रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह असतात आणि आता फुलवाला भेटायला गेल्यावरती त्या सांगतात की तुम्ही यांच्या विरुद्ध तक्रार केली होती की त्यांनी तुमच्यावर अतिप्रसंग केलेला आहे, त्यामुळे यांचे रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे यांना आता शिक्षा होणार. फुलवा म्हणते, काय मी तक्रार केली? मी नाही यांच्या विरुद्ध तक्रार केली. तुम्ही यांना अडकवू नका आणि या रिपोर्टचं मला सांगू नका. रिपोर्ट काहीही येऊ देत, अंकुश असं करणार नाही याची मला खात्री आहे. मी तक्रार केलेली नाही आणि तक्रार जी केली आहे ती चाळकरांनी. माझी अंकुशविषयी अशी कोणतीही तक्रार नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता याच्या हाताच्या बेड्या काढा बरं, रिपोर्टचं मला काही घेणं देणंच नाही. असं म्हटल्यावर लेडी कॉन्स्टेबल म्हणतात, ऐका, तुम्ही यांच्या विरुद्ध तक्रार केली होती ना? त्यावर फुलवा हात जोडते आणि म्हणते, नाही नाही, माझी कोणतीच यांच्या विरुद्ध तक्रार नाही, यांनी खरंच काही केलेलं नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना सोडा, हवं तर मी तक्रार मागे घेते. याच्यावर लेडीज इन्स्पेक्टर म्हणतात, बघा हं, तुम्ही स्वतःहून तक्रार मागे घेताय. त्याच्यावर फुलवा हात जोडून विनंती करते आणि म्हणते, यांना सोडा. अंकुश फुलवाला म्हणतो, फुलवा तुला माझ्या विरुद्ध तक्रार करायची नव्हती तर तू हे सर्व का केलंस? याच्यावर फुलवाकडे काहीच उत्तर नसतं. फुलवा म्हणते, तुम्ही घरी चला, इथे जास्त वेळ थांबणं तुमच्यासाठी योग्य नाही. असं म्हणून फुलवा आता लेडी इन्स्पेक्टरकडून अंकुशला सोडवते, बेड्या काढायला लावते आणि त्याला घरी घेऊन येते. आता अबोली फुलवाची भेट घ्यायला जाते. अबोली फुलवाला म्हणते, फुलवा खरंच तू हे खूप चांगलं काम केलं, तुझ्यामुळे अंकुश सर घरी आले. पण मला फुलवा एक सांग, तू त्यांना का अडकवलंस? या सगळ्यामध्ये तुला हे कोणी करायला सांगितलं? तू मला सांग, ज्याने कोणी तुला हे करायला लावलं आहे किंवा ज्याने कोणी तुझ्यावर अतिप्रसंग केला आहे त्याचं नाव सांग, कारण आपण सगळे मिळून त्याला शिक्षा देऊ. तू एकटी नाहीस फुलवा, आम्ही तुझ्या सोबत आहोत. फुलवा म्हणते, मला कुणाला अडकवायचं नाही आणि मी नाव सांगू शकत नाही, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून तो अंकुशच आहे. आता मात्र अबोली चिडते आणि म्हणते, फुलवा काय म्हणतेस तू? असं काहीच होणार नाही, माझा सरांवरती पूर्णपणे विश्वास आहे.
सर असं काही करणार नाही, तुझी फालतूची बडबड बंद कर. याच्यावरती फुलवा सांगते, अगं अबोली मी खरं बोलते, माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव, तो अंकुशच होता. माझी आत्ता पण त्याच्यावर काही तक्रार नाही, कारण जे काही घडलं आहे ते प्रेमामुळेच घडलेलं आहे. त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि या सगळ्यामुळे ते झालेलं आहे. तो माझ्यामध्ये सोनिया पाहत होता आणि तो मला सोनिया सोनिया म्हणून बोलत होता आणि सोनियावरच्या प्रेमामुळेच हे घडलेलं आहे. आणि फुलवा म्हणत असते, माझंही अंकुशवरती तेवढंच प्रेम आहे. तेवढ्यात अबोली बोलते, अगं फुलवा आता हे तुझं नवीन नाटक आहे, तू नवीन नाटक करते अंकुश सरांना अडकवायला, पण तुझं हे नाटक मी तुला पार पडून देणार नाही. त्यावर फुलवा अबोलीला म्हणते, मग माझ्या अंगावरती हे वण आहेत प्रेमाचे ते कुठून आलेत? आणि एक बाई आता स्वतःच्याच अब्रूची अशी लक्तरे काढेल का? त्यावर अबोली म्हणते, फुलवा तू जरा शांत बस, तुझं जे काही चाललं आहे ते सगळं चुकीचं चाललं आहे, चल इथून चालती हो बरं. त्यावर फुलवा म्हणते, अगं अबोली ऐक, खरंच बोलते आहे तुला, तुला कळतंय का ह्याचं सोनियावरती प्रेम होतं आणि त्या प्रेमापोटीच हे झालं आहे. अंकुश तू बोल ना, आपल्यात काय घडलं आहे ते. अंकुशला इकडे काहीच आठवत नसतं. फुलवा सांगते, अंकुश खरंच त्यावेळेला आपल्यामध्ये काहीतरी घडून गेलं आहे आणि ते सोनियाच्या प्रेमापोटी, आणि मला अबोलीची जागा नको आहे. अरे अबोलीची जागा तू अबोलीलाच दे, मला फक्त तुझ्या पायाशी थोडीशी जागा दे, तुझ्या चरणाची थोडी धूळ तरी लागली ना तरी खूप झालं. मला अबोलीची जागा नको आहे, मला एक पाय पुसणं म्हणून मी या घराच्या बाहेर राहील, मी माझी कोणतीही हद्द पार करणार नाही. मला फक्त तुझं नाव हवं आहे, तुझ्या नावाचं कुंकू माझ्या कपाळामध्ये भरायचं आहे, एवढीच, फक्त एवढीच माझी इच्छा आहे. असं म्हणून फुलवा आता वेगळाच डाव टाकत असते आणि अबोलीला आता याची साधी कुणकुण लागते. फुलवाने सगळ्या चाळीसमोर असं नाटक केलेलं असतं आणि चाळीची तिला सिंपती मिळावी आणि त्याचा परिणाम उलटा घडतो. आता इकडे सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि फुलवा पुन्हा पुन्हा सांगत असते, अंकुश खरंच असं घडलेलं आहे, तू मला स्वीकार. आणि आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश फुलवाला म्हणत असतो, फुलवा मला काही सुद्धा आठवत नाही आणि तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. अबोलीही सांगत असते, फुलवा असं काहीच होणार नाही, तू मला आणि अंकुश सरांना वेगळं करू शकणार नाही. त्यावर फुलवा म्हणत असते, हा माझा नवरा आहे, याने माझ्यावरती हक्क दाखवलेला आहे, त्याने मला अधिकाराने हा हक्क दाखवलेला आहे, आता मी इथून कशी निघून जाऊ? आता मात्र चाळकरी चिडतात आणि म्हणतात, अंकुश कसा आहेस ना रे तू, तू तिच्यावर अतिप्रसंग केला आणि आता तिला स्वीकारायची वेळ आली तर झिडकारतोयस, ते काही नाही, तुला तिला स्वीकारावंच लागेल.
असं म्हणून सगळे चाळकरी आता अंकुशवरती तुटून पडतात. काही कळायच्या आत आता चाळकरांनी अंकुशवरती हल्ला केलेला असतो. अबोली सगळ्यांना थांबवत असते, पण कोणीही अबोलीचं ऐकायला तयार होत नसतं. आता अबोली आणि अंकुश कसे यातून बाहेर पडणार ते येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.